आपण ज्यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम केलेला आहे, यानंतरनी शाळेचे मुख्याध्यापक आमचे आदरणीय कदम दीपकरावजी कदम सर हे या ठिकाणी आपल्या शाळेचे प्रस्ताविक या ठिकाणी सादर करतील. माननीय कदम सर.
धन्यवाद बोबडे सर. स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. या ठिकाणी भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपलं खरंच सौभाग्य आहे की आपल्या या छोट्याशा मलवडी शाळेमध्ये कमिन्स कंपनीचे सी आर त्या ठिकाणी माननीय प्रवीणजी गायकवाड साहेब हे या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांच्या उपस्थित हा आपला ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. त्याचबरोबर आपले मलवडी ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, या सर्वांचं मी प्रथमतः शाळेच्या वतीनं शाब्दिक स्वागत करतो. त्याच्यानंतर आपले आजी माजी सैनिक, महिला बचत गट, विकास सोसायटीचे सर्व चेअरमन, सदस्य, सर्व शेतकरी राजा, सर्व तरुण मंडळ, ग्रामसेवकांना, आरोग्य विभागातील कर्मचारी, अंगणवाडी ताई, आशाताई, शाळेचे माजी विद्यार्थी विद्यार्थिनी, कृषी, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक सर्व क्षेत्रातील सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ नागरिक, सर्व आमचे शिक्षक सहकारी, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी आणि उपस्थितीत सर्व बंधू आणि भगिनींचं जिल्हा परिषद शाळा ग्रामपंचायत मलवडी या सर्वांच्या वतीनं मी आपलं पुन्हा एकदा हार्दिक अशा पद्धतीचं स्वागत करतो. थोडक्यात आजच्या या ध्वजारोहण कार्यक्रमाचे, स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाची रूपरेषा आपणासमोर मांडतो. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांची साहित्य कवायत होईल स्वागतानंतर, त्याच्यानंतर ससाहित्य कवायत होईल, त्याचबरोबर लाठीकाठीचं एक या ठिकाणी प्रदर्शन होईल. त्याच्यानंतर सर्व विद्यार्थ्यांची भाषणं याच्यामध्ये आहेत. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांचा जो आपल्या झालेल्या गुणांचा गौरव, कौतुकाची थाप या ठिकाणी विद्यार्थी गुणगौरव होईल. आणि सर्वात महत्त्वाचं की आपली जी इमारत या ठिकाणी उभी होत राहत आहे, या इमारतीसाठी जे देणगीदार आहेत त्या सर्व देणगीदारांचा ऋणनिर्देश त्या ठिकाणी त्यांचा सत्कार याचं नियोजन या ठिकाणी केलं आहे. त्याच्यानंतर मनोगत होतील, आभार आणि समारोप होईल. अशा पद्धतीनं या ठिकाणी आजचा कार्यक्रम राहील. मी बोबडे सरांना विनंती करतो की पुढील कार्यक्रमास आपण सुरुवात करा.
धन्यवाद मुख्याध्यापक सर. खरोखरच या ठिकाणी आपला जो कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमाचे प्रस्ताविकेमध्ये आपल्या कार्यक्रमाचं नियोजन सांगितलेलं आहे, परंतु सर्व विद्यार्थ्यांच्या मनामध्ये कुतूहल आहे. कारण विद्यार्थी म्हटला की विद्यार्थ्यापुढे क्षमता, जिद्द, ध्येय अशा बऱ्याच गोष्टी असतात.
परंतु प्रत्येकाच्या मनामध्ये असतं, लहानपणी आपण विचारतो की तुला काय बनायचं आहे, पण गायकवाड साहेब आपण समोर असताना विद्यार्थ्यांच्या मनामध्ये होत आहे की आपणही कुठेतरी मोठ्या पदावरती जावं आणि गावाच्या विकासामध्ये कुठेतरी हातभार लावावा. असे आमचे चिमुकले आपल्याकडे डोळे लावून पाहत आहेत. अशाच थोर व्यक्तिमत्वासाठी मी असं म्हणेल की कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी संघर्षमय जीवन कर असावं लागतं. कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी संघर्षमय जीवन असावं लागतं आणि मोठा माणूस होण्यासाठी मोठं मन असावं लागतं. मोठा माणूस होण्यासाठी मोठं मन असावं लागतं. आणि कर्तृत्वाने आणि मनाने मोठे असलेले आमचे आदरणीय गायकवाड साहेब यांचा या ठिकाणी शाळेच्या वतीने आणि सर्वांच्या वतीने या ठिकाणी सत्कार होत आहे. तर या ठिकाणी स्टेजवर असणारे मान्यवर, हॅलो, या ठिकाणी स्टेजवर असणारे आमचे मलवडी गावचे सरपंच, सर्व मान्यवर, सर्वांना विनंती करतो की या ठिकाणी आमच्या लाडके प्रवीणजी गायकवाड साहेब यांच्या या ठिकाणी शाळेच्या वतीने आणि ग्रामपंचायतीच्या वतीने यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. तर आमच्या छोट्या खानी सत्काराचा आपण स्वीकार करावा. माननीय प्रवीणजी गायकवाड साहेब यांचा या ठिकाणी स्वागत या ठिकाणी होत आहे. स्वागताचा त्यांनी स्वीकार करावा. प्रवीणजी गायकवाड साहेब, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत प्रवीणजी गायकवाड साहेब यांच्यासाठी. खरोखरच थोर असं व्यक्तिमत्व की ज्या व्यक्तिमत्वाने या अथांग अशा वर भरारी घेत असताना जरी आपण वरती गेलो असलो व आभाळाच्या उंच शिखरावरती पोचलो असलो तरी त्यांचे कधीही आपले पाय जमिनीवरून हलले नाहीत. अशा थोर व्यक्तिमत्वासाठी आणि आमच्या शाळेच्या वतीने, ग्रामपंचायतीच्या वतीने त्यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. आदरणीय प्रवीणजी गायकवाड साहेब. विद्यार्थ्यांनी पुनश्च एकदा त्यांचं जोरदार एक ठिकाणी
सत्कार करायचे पोरांचे.
साहेबांना वेळ आहे ना?
नाही, तेवढाच वेळ सत्कार मुलांचे घ्यायचे आणि साहेबांचं मनोगत.
कुठले सत्कार, कुठले मुलांचे?
पाच मुलांचे.
कदम सर, ठीक आहे. खरं तर या ठिकाणी साहेबांचा आपल्या गावाच्या वतीने, ग्रामपंचायती वतीने आमचा छोटेखानी सत्कार साहेबांनी स्वीकारला आहे. साहेब, आमचं गाव जरी छोटं असलं तर मनाने खूप मोठं आहे. कारण आमच्या गावाची किमया अशी आहे की आमच्या पाचवीला पाचवीला की हमेशा दुष्काळच, म्हणजे एकोणीसशे बहात्तरला फक्त दुष्काळ पडला असं नाही, तर हमेशा या मलवडी गावाच्या पाठीशी दुष्काळच. पण असं म्हणतात की दुष्काळ ज्याच्या पाठीशी असतो, म्हणजे वडाच्या झाडाखाली इतर दुसरं झाड उगवत नाही, पण ज्याच्या पाठीशी संघर्ष असतो तो व्यक्ती जीवनामध्ये मोठा होतो. असंच आमच्या मलवडी गावातील बरीचशी माणसं आपल्या रोजगारासाठी पुणे, मुंबई या ठिकाणी उपलब्ध झाली. परंतु आपल्या माध्यमातून मला असं सांगावंसं वाटेल, खरं तर मुंबई पुण्याला गेल्यानंतर असणारा संघर्षमय जीवन, त्या ठिकाणी असणारा खर्च म्हणजे पाठीशी किती राहतं आणि पोटामध्ये किती जातं हे काय माहीत. परंतु आपल्या माध्यमातून फलटण या ठिकाणी खरं तर कमीच्या माध्यमातून आपल्या सर्वात महत्त्वाचे म्हणजे आमच्या तरुण पिढीला खरं तर मग सर्वात महत्त्वाची अपेक्षा असतो की शिक्षणाने माणूस मोठा होतो, पण त्याला जर नोकरी नाही मिळाली तर त्याच्या पायी तो कुठंतरी वेगळ्या विचाराच्या मार्गाला जात असतो. परंतु आपल्या माध्यमातून या तरुणांना या गावामध्येच नव्हे तर आसपासच्या परिसरातील लोकांना या ठिकाणी नोकरी उपलब्ध झाली. आणि एवढंच नाही तर नोकरीच्या माध्यमातून घरी थोडेसे काही गाईचा व्यवसाय असेल अशा उद्योग करता आला. खरोखरच मी पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो आणि मला सांगावंसं वाटेल की या खडतर परिश्रम असेल तो विद्यार्थी घडत असतो. म्हणून असं म्हणतात, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. म्हणजे आपलं शिल्पकार कुणीही बनत नसतो, आपणच आपलं जीवन घडवत असतो. आणि या मलवडी आमच्या शाळेमध्ये आमचे बरेचसेच म्हणण्यापेक्षा सर्व शिक्षक विद्यार्थ्यांसाठी झटत असतात. विद्यार्थ्यांमध्ये काहीतरी चांगली उमेद निर्माण होण्यासाठी त्यांच्यामध्ये प्रेरणा निर्माण करत असतात. असेच आमच्या गावातील, कारण मलवडी गावामध्ये कुस्तीची परंपरा आहे हे आम्ही हेरलं, म्हणजे विद्यार्थ्यांच्यामध्ये मनगटामध्ये ताकद आहे, काहीतरी करण्याची उमेद आहे साहेब, परंतु थोडंसं शिक्षणामध्ये मागं का तर परिस्थिती नाही, शिकायचं आहे पण पैसा पाठीशी नाही. अशाच विद्यार्थ्यांना आम्ही हेरलं आणि अशा विद्यार्थ्यांना कुठंतरी स्पर्धेमध्ये टिकलं पाहिजे म्हणून ज्या स्पर्धा होतात अशा स्पर्धा आता जिल्हा परिषदेच्या C O madam Yashini Nagaraj madam यांनी मान फाउंडेशन मान मसवडे या ठिकाणी स्पर्धा झाल्या. सातारा जिल्ह्याच्या स्पर्धा होत्या, प्रथमतः तालुक्या या ठिकाणी झाल्या. तालुक्याला होत असताना प्रत्येक इव्हेंटमध्ये प्रथम क्रमांक आलेला विद्यार्थीच जिल्ह्यावरती सिलेक्ट झाला. असेच मला सांगायला अभिमान वाटेल की फलटण तालुक्यातून अठरा विद्यार्थी सिलेक्ट झाले आणि अठरा विद्यार्थी हे तीनशे एकवीस शाळांमधील होते. म्हणजे प्रत्येक शाळेला काही मोजक्या शाळांना प्रतिनिधित्व मिळालं. परंतु मला आणि अभिमान वाटेल की मलवडी गावचं प्रतिनिधित्व कर मलवडी गावामध्ये शाळेमध्ये काम करत असताना मलवडी शाळेचे पाच विद्यार्थी या अठरामधले प्रतिनिधित्व करत होते. म्हणजे तालुक्याचं प्रतिनिधित्व तेहतीस टक्के विद्यार्थ्यांनी तालुक्याचं प्रतिनिधित्व आमच्या शाळेने केलं. हा खूप मोठा महाभिमान आहे. या विद्यार्थ्यांच्या पाठीशी त्यांच्या शिक्षकांचा आशीर्वाद असतील, आईवडिलांचे आशीर्वाद असतील आणि त्यांचं स्वतःचं ब कष्ट असेल. असेच विद्यार्थी की त्या विद्यार्थ्यांच्या कुठेतरी पाठीवरती साहेबांनी, आईवडिलांची तर आहेच, शिक्षकांची पण आहेच, पण थोरांचे थोडे आशीर्वाद असले की नक्कीच ते अजून जिल्ह्यावरती न मर्यादित राहता राज्यावरही जातील आणि आमच्या गावाचा सुद्धा अभिमान वाढेल. असे जे व्यक्तिमत्व आहेत, विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांची या ठिकाणी मी नावं घेणार आहेत. त्या विद्यार्थ्यांच्या बरोबर त्यांच्या पालकांनी सुद्धा या ठिकाणी यायचं आहे. असाच विद्यार्थ्यांनी खाली बसता का, कारण सकाळी तुम्ही लवकर आलेला आहे, काही विद्यार्थ्यांना चक्कर येऊ शकते. ओलं जास्त नाही, थोडंसं आपण तिथंच बसायचं आहे, कारण कमळ जरी असेल ते फुलतं चिखलामध्येच. म्हणून आपण चिखलाचा विचार करू नका. ज्याच्या पाठीशी चिखल आहे तोच माणूस जीवनामध्ये मोठा होत असतो. त्यामुळे विद्यार्थ्यांनी कपड्याचा विचार करू नका. जो कपड्याचा विचार करतो तो जीवनामध्ये यशस्वी होत नाही. खाली बसा सर्व विद्यार्थ्यांनी आणि शांत बसा.
या ठिकाणी अभिमान असेल आणि ज्याला आम्ही मलवडीचा डहाण्या वाघ म्हणतो आणि ज्या विद्यार्थ्याने आयुष्याच्या संघर्षमय जीवनामध्ये लहान गटातील इव्हेंटमध्ये चार वर्षापूर्वी जिल्ह्यावरती प्रथम क्रमांक मिळवला होता, असाच विद्यार्थी मोठ्या गटामध्ये गेल्यानंतर सुद्धा डगमगला नाही. शरीरयष्टी नाजूक परंतु ध्येय खूप मोठं असा आमचा श्रीकांत संतोष टकले या विद्यार्थ्याने तालुक्यावर तर प्रथम क्रमांक मिळवलाच होता, परंतु तालुक्यावरती प्रथम क्रमांक मिळवत असताना त्याचं एक मिनिट आणि पचाव पंचावन्न सेकंद होते आणि जेव्हा म्हसवडला गेला त्याच्यामध्ये आणखी सेकंद कमी झाले, एक एक्कावन्न करून जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवला असा संतोष किसन संतोष श्रीकांत सॉरी श्रीकांत संतोष टकले या विद्यार्थ्याचं या ठिकाणी साहेबांच्या हस्ते त्याचे वडील सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना विनंती करतो की त्यांनी त्यांच्या घरातील मान्यवर साहेबांच्या हस्ते या ठिकाणी सत्कार होत आहे. श्रीकांत संतोष टकले खरोखरच आमच्या शाळेचा अभिमान, ज्या विद्यार्थ्याने आम्हाला खरंच संघर्ष काय असतो आणि संघर्षामध्ये उभारी कशी घ्यायची असते असा हा विद्यार्थी. वर्ग शिक्षक सावंत सर त्यांना विनंती करतो की आपण पुढे जाईन. मुख्याध्यापकांना विनंती करतो की तुम्ही आमच्या पाठीशी आहात म्हणून आम्हाला सुद्धा काय करण्याची उर्मी मिळत असते, आपण सुद्धा जहा
गाव ऐका,
मध्ये हेरण्यामध्ये, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या मध्ये सुद्धा एक हेर खातं होतं, बहिर्जी नाईक होते आणि तसेच आमचे निंबाळकर सर. यानंतरने खरं तर यानंतरने
शंभर मीटर धावण्यामध्ये जिल्ह्यात प्रथम क्रमांक तेरा सेकंदात आले.
शंभर मीटर धावणं, बाळांनो आज धावलो तर हृदयावरती ताण पडतो, कोणाला त्रास होतो, पण शंभर मीटर धावणं म्हणजे अंतर कमी पण वेग जास्त पाहिजे, चपळता पाहिजे, बिबट्यासारखं धावलं पाहिजे. असेच आपली विद्यार्थ्यांनी सोनाली जालिंदर खरात या विद्यार्थीने शंभर मीटर धावण्यामध्ये तेरा सेकंदामध्ये शंभर मीटर साहेब पूर्ण केलं आणि या विद्यार्थीने जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवला. अशी विद्यार्थिनी सोनाली जालिंदर खरात या विद्यार्थीचे पालक नॅशनलला ती गेलेली आहे, दिल्ली ठिकाणी तिचं सिलेक्शन झालेलं आहे आणि पहिली आलेली आहे सोनाली खरात.
नॅशनलला गेले दिल्लीला. पुढचं पुढचं सुरंजन शशिकांत नाळे शंभर मीटरमध्ये चौदा सेकंद.
पहिलं ना. यानंतरने सुरंजन शशिकांत नाळे या विद्यार्थ्याने सुद्धा शंभर मीटरमध्ये चौदा सेकंद आणि जिल्ह्यावरती प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. या विद्यार्थ्याच्या ठिकाणी गुणगौरव होत आहे सुरंजन शशिकांत नाळे. विद्यार्थ्यांनी समोर लक्ष द्यायचंय, तुम्हालाही मोठं व्हायचंय ना.
राजवीर अमोल गोरे.
यानंतरनी राजवीर अमोल गोरवे या विद्यार्थ्यासाठी या ठिकाणी चारशे मीटर धावण्यामध्ये एक पॉईंट नऊ सेकंद, म्हणजे एक मीटर आणि नऊ सेकंदामध्ये चारशे मीटर त्यांनी पूर्ण केलेलं आहे.
चार चारशे मीटर धावणे एक पॉईंट नऊ सेकंद.
असा विद्यार्थी राजवीर अमोल गोरवे, त्याचे पालक तिथे राहिलेलं नाही नाही.
हे नाही माझं नाव.
यानंतरनी साहेबांना म्हणावंच वाटेल की पूर्वीच्या काळाची शिक्षण पद्धती आणि आत्ताची शिक्षण पद्धती याच्यामध्ये खूप बदल होत चाललेला आहे.
नको राहू.
आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा असे म्हणायचे, जो शिक्षण घेणार आहे तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे मनामध्ये त्याच्या असं आहे की कुठली वाईट गोष्ट घडू चांगली गोष्ट बोलणारच. आणि असेच आपल्या सातारा जिल्हा परिषद आपली राज्यामध्ये प्रथम क्रमांकावर असणारी. आणि मला असं आणखी सांगावं लागेल की या ठिकाणी आपले कॅप्टनचे अब्दुल सय्यद आहेत, सैनिकांचा जिल्हा म्हणतो आपला सातारा जिल्हा. आणि मला असं सांगावं वाटेल की एकतीस जुलै ते दोन हजार न एकतीस जुलै दोन हजार पंचवीस ते नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस असा दहा दिवस म्हसवड या ठिकाणी कॅम्प झाला साहेब. या ठिकाणी जिल्हा परिषदेने मला वाटते तीस लाख अनुदान टाकलं होतं विद्यार्थ्यांच्या दहा दिवस. त्या ठिकाणी फक्त दोनशेच विद्यार्थी होते. दोनशे विद्यार्थ्यांच्या वरती तीस लाख जिल्हा परिषदेने खर्च करायला टाकले होते. का तर हे गोरगरिबांची मुलं आहेत, जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकतात. हायस्कूलच्या विद्यार्थ्यांना याच्यामध्ये एंट्री नव्हती, इतर माध्यमांच्या विद्यार्थ्यांना इथं एंट्री नव्हती. फक्त जिल्हा परिषद शाळेतलेच विद्यार्थी ते पुढे गेले पाहिजेत. आज आपला देश शंभर कोटीपेक्षा जास्त लोकसंख्येचा आहे, पण ऑलिम्पिक स्पर्धा आल्या, इतर स्पर्धा आल्या तर आपला देश मागे पडतो. म्हणूनच लहानपणातच अशा विद्यार्थ्यांना हेरलं पाहिजे, पण त्याच्या मागे सुद्धा कुठेतरी गुरु पाहिजे. गुरु असेल तर विद्यार्थ्याचा शिक्षक विशिष्य घडत असतो. असेच आमच्या शाळेतील हरहुन्नरी शिक्षक, कुठल्याही गोष्टीला नाही म्हणणारे आणि सर्वात पुढवून काम करणारे आमचे रणजित निंबाळकर सर, रणजित सदाशिव निंबाळकर सर यांची एकतीस जुलै दोन हजार पंचवीस ते नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस अशी दहा दिवस म्हसवड या ठिकाणी तालुक्यातून फक्त पाच शिक्षकांची नेमणूक झाली होती दोनशे आपल्या अठरा विद्यार्थ्यांसाठी. असेच आपले निंबाळकर सर या ठिकाणी गेले होते. दहा दिवस फक्त आपल्या पाच विद्यार्थ्यांसाठी नव्हे तर दोनशे विद्यार्थ्यांसाठी झटत होते. आणि अशा विद्या शिक्षकाचा सुद्धा साहेबांच्या हस्ते गुणगौरव व्हावा असे निंबाळकर सर यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी जायचे. आणि सर्व शिक्षक आमचे माने सर, कालच बदलीचा आदेश आलाय त्यांचा, थोडी खुशी थोडी गम, त्यांची या ठिकाणी बदली झाली आहे माण तालुक्यामध्ये.
या ठिकाणी आमचे आदरणीय केंद्रप्रमुख साहेब जगताप साहेब यांचं आगमन झालेलं आहे. साहेबांना विनंती होते की आपण या ठिकाणी पुढे यायचे. त्याचबरोबर या ठिकाणी ज्यांनी आपली आयुष्यातील दहा वर्ष आमचे सत्यवानजी शिंदे सर जे कोराळे शाळेमध्ये रिटायर झाले असे सत्यवानजी शिंदे सर त्यांच्यावर आलेले आहेत. या ठिकाणी साहेबांना विनंती करतो की साहेब, आमचे सत्यवान सत्यवान शिंदे सर दहा वर्ष मलवडी गावामध्ये होते. याच्यानंतर त्यांच्या दोन तीन शाळा झाल्या, पण एकदा माणसाची नाळ जोडलेली असते ना, एखाद्या गावातल्या लोकांनी प्रेम दिलं आणि त्या गावामध्ये कुठेतरी आपण सेवा केलेल्याची कुठेतरी आपण एक त्या ठिकाणी कुठल्या तरी गोष्टीने आपण त्या ठिकाणी जावं. खरं तर ते रिटायर झालेले आहेत. या ठिकाणी ज्यांचा सन्मान होत आहे असे आमचे आदरणीय केंद्रप्रमुख साहेब जगताप साहेब ते पुढीलच महिन्यामध्ये तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सेवानिवृत्त होणार आहेत आणि त्यांचंही प्रेम खास आमच्या मलवडी गावावरती असतं. असं आदरणीय केंद्रप्रमुख जगताप साहेब यांचं या ठिकाणी साहेबांच्या हस्ते स्वागत करण्यात येत आहे. यानंतर सत्यवानजी शिंदे सर मुख्याध्यापक कोराळी शाळा सेवानिवृत्त झालेले आहेत. मागीलच महिन्यामध्ये दोन महिने झाले, त्यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे.
हे एक निवेदन द्यायचंय आणि तीन ह्यांचे सत्कार करायचे अजून आत्ता घेतले नाही, ती घेऊन टाकू. पोरांचं तीन, एवढ्या तीन पोरांचं सत्कार घ्यायचे.
यानंतरने या ठिकाणी अध्यक्ष आणि सरपंच सर्व मान्यवरांना विनंती करतोय आपण स्थानापन्न व्हायचं जागेवरती. अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सरपंच या मान्यवरांना विनंती करतो, उपसरपंच, की आपण आमच्या शाळेच्या माध्यमातून ज्या साहेबांच्याकडं काय पत्रक द्यायचे, मागणी पत्रक, ते साहेबांना आपण द्यावं. कारण साहेबांचंच व्यक्तिमत्व असं आहे की देणाऱ्याने देत राहावे, घेणाऱ्याने घेत घे घेता घेता किती घ्यायचं हे साहेबांनी आपण आपण आपणच ठरवायचं आहे, साहेबांच्याकडून किती घ्यायचं. असे आदरणीय प्रवीणजी गायकवाड साहेब. यानंतरनी खरं तर ज्यांच्या माध्यमातून आपल्या गावाचा नव्हे तर शाळेचा सुद्धा कायापालट होत आहे. सर्वांचं लक्ष जर पाहिलं तर आपल्या शाळेचं बांधकाम चाललेलं आहे आणि साहेबांच्या माध्यमातून चाललेलं आहे. आणि गावाचा सुद्धा एक इच्छा होती की आमचं कुठंतरी बांधकाम स्लॅबचं व्हावं, कारण आपण किती देवाच्या पाठीविषयी लागतो, द भक्त किती ब ब भक्त किती प्रबळ आहे तो देव पाहत असतो. तुम्ही फक्त मंदिरात फक्त कुठल्या तरी याने जात असाल, मनाने जात नसाल, शरीराने जात असाल तर देव पाहत नाही. तसंच आमचे मलवडीकर पैशाने श्रीमंत नसतील पण मनाने खूप मोठे श्रीमंत आहेत. आपल्याकडे आले, भेटले, आम्हालाही वेळ दिला आणि आमच्या मनातली खदखद आपण जाणली आणि आमची होणारी पत्र्याची इमारत ती न होता कुठंतरी मलवडी गावाचे एक उत्तरदायित्व म्हणून आम्हाला स्लॅबची इमारत दिली साहेब. खरोखरच जोरदार साहेब साहेबाई साहेबांसाठी. आणि.